तर या प्रकरणी आमदार रोहित पवार आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडलेल्या आहेत. रोहित पवारांच्या वाहनात रणनीती ठरली असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय, असा आरोप केलाय. तर गोपीचंद पडळकरांनी ही रणनीती ठरवल्याचा रोहित पवार यांनी प्रत्यारोप केलाय.
हा दुसरा महादेव देवकाते याच्या छातीवरती पण टॅटू आहे शरद पवारांचा आणि यानं माझी भेट घेतली हे प्रकरण झाल्याच्या नंतर की बाबानो, रोहित पवारांनी आमची बैठक घेतली होती, गोपीचंद पडळकरच्या गाडीवरती दगडफेक करा किंवा त्याला टार्गेट करा म्हणून. ते मी म्हणत नाही, ज्याच्या आणि त्यांचे फोटो सगळ्यांचे आहेत बघा, त्यांच्या फॅमिलीतल्या सगळ्या लोकांशी त्यांचे फोटो आहेत.
हळण हळणवर म्हणजे माऊली हळणवर जो आहे त्याच्यावर अनेक गुले आहेत, तो पडळकरचा कार्यकर्ता आहे. आणि मग आज सकाळी पडळकरांच्या गाडीत बसल्यानंतर एक रणनीती ठरली होती की आता या विषयामध्ये रोहित पवारांना आपल्याला कुठं ते अडकवता येईल. आणि मग ही रणनीती जी गाडीत तिथं ठरली, त्यानंतर आपण जर बघितलं तर या माऊलीने कानामध्ये, हंडेच्या कानामध्ये जे सांगितलं आणि त्यानंतर अचानक हंडेली तिथं माझं नाव घेतलं.